भारत माता की वंदे वंदे. भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 82 ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित माजी महापौर आदरणीय नाईक साहेबांचे सहकारी जे.डी. सुतार साहेब, या कार्यक्रमाकरता मला आणि आपल्याला निमंत्रित ज्यांनी केलं ते माझे सहकारी Vijayji Sale, सौ नाईक मॅडम, श्री अंकुशजी नलावडे, श्री नामदेवजी, श्री दीपकजी जाधव, श्री गुरव साहेब, वॉर्ड अध्यक्ष नानाजी कदम, श्री संभाजी पाटील, श्री सतीश वाघ, सौ स्वाती कद्रेकर, सोनावणे मॅडम, कापडणे मॅडम, ज्यांनी सूत्रसंचालन केलं ते सुनील नाईक साहेब, अशोकजी, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, उपस्थित कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बंधू आणि भगिनी, खरं तर या भर पावसामध्ये दोनच दिवसापूर्वी मी विजयला सांगितलं की आपल्याला ज्येष्ठांचा सन्मान ह्या कार्यक्रमाचं आयोजन करायचं आहे. काही तासामध्येच नियोजन करून आपण सर्व ज्येष्ठांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली, खूप मोठा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व उपस्थितांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. हे नवी मुंबई शहर एक वेगळं शहर आहे. भारतातल्या प्रत्येक, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील प्रतिनिधित्व हे आपल्या नवी मुंबई शहरामध्ये आहे. मुंबईची वाढती लोकसंख्या आणि मुंबई शहराला पर्याय मुंबईमध्ये काम करणारे घटक, या शहरामध्ये MIDCच्या माध्यमातून विविध तालुक्यातले लोक यांना या नवी मुंबई शहरामध्ये आपण सगळ्यांनी वास्तव्य केलं. आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना एक शिकवण नेहमीच दिली, माणूस हा विचार आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना दिला आणि या संपूर्ण शहरातील 18 पगड समाज हा नेहमीच आदरणीय मनामधील या नवी मुंबई शहराचा विकास हा आपण सगळ्यांनी जवळून डोळ्यानं पाहिला. आज संपूर्ण देशामधील स्वच्छ शहर, राहण्यायोग्य शहर, खेळण्यायोग्य शहर, किंबहुना आज ज्येष्ठ नागरिकांची संख्या या कार्यक्रमाला मोठी आहे. संपूर्ण देशामध्ये सर्वाधिक ज्येष्ठ नागरिकांना सवलती कुठे असतील तर नवी मुंबई शहराच्या ज्येष्ठ नागरिकांना.
असू शकत नाही. जेडी सुतार साहेबांनी आदरणीय नाईक साहेबांचं समाजासाठी काम करणारं नेतृत्व हे त्यांच्या कॉलेजच्या शाळेतल्या जीवनापासून बघितलं आणि हे व्यक्तिमत्व हे समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याकरता सक्षम आहे आणि हा व्यक्ती हा शहराचा विकास योग्य पद्धतीने करू शकतो हे जेडी साहेबांनी तेव्हाच समजलं. आणि आदरणीय नाईक साहेबांच्या प्रत्येक कालखंडामध्ये, कार्यामध्ये, त्यांच्या चढ उतारामध्ये त्यांच्यावर खंबीर विश्वास ठेवून कार्यरत राहणारं व्यक्तिमत्व जर कुठं होतं, त्याला आम्हाला बघून देखील त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यावं असं वाटतं, तर जेडी सुतार साहेबांच्या शिवाय वेगळं देखील नाही. आज आम्ही महानगरपालिकेमध्ये नगरसेवक गेल्यानंतर अनेक प्रसंग आले, अनेक असे विषय आले की आपल्या शहराच्या हिताची बाजू मांडताना देखील आपल्या शहराचं हित आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये देखील आपण आपलं राजकारण कुठेतरी दुरुस्त केलं पाहिजे, हित साधलं पाहिजे. अनेकांनी बोलल्यानंतर आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचा विचार या शहराचं हित आणि आपल्या पक्षाची बाजू अत्यंत खंबीरपणे महासभेमध्ये मांडण्याचं अभ्यासू पद्धतीने कोणी काम केलं तर देखील जेडी सुतार साहेबांनी केलं. Vijay Sale हा जे कोणी काही काम करू शकत नाही ते अशक्य काम जर कोणी करू शकतं तर म्हणजे विजयचं आम्हाला नाव त्या ठिकाणी बरोबर. त्यामुळे अशक्य काम करणारा मग ते कुठलंही असो, पण मी विधानसभेमध्ये एखादी बाजू मांडली की मग मला विधानसभेचं माझं भाषण संपलं आणि दुसऱ्या मिनिटाला फोन, नाही तर हा विषय राहिलेला आहे आणि हा तुम्ही आता मांडा तिथे. म्हटलं विजय म्हणलं अरे हा तुझा विषय हा जुईनगर पुरता आहे, आम्ही विधानसभेमध्ये मांडत असताना हे कायदेमंडळ आहे आणि याच्यामध्ये धोरण तयार होतं, परंतु आपल्या परिसरातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे या प्रकारची धारणा मनामध्ये ठेवणं हे चुकीचं नाही आणि त्याला देखील या स्थानिक स्तरावर एक मार्गदर्शक असं त्या ठिकाणी एक व्यक्तिमत्व मिळालं पाहिजे की त्यांनी त्याचं व्यक्तिमत्व घडवण्याकरता त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि एका शिष्याला एक गुरु भेटायला लागतो आणि विजयला जेडी सुतार साहेबांसारखा गुरु मिळाला हे विजय तुझं मी म्हणत तुझं भाग्य या ठिकाणी. आणि जेडीने देखील त्याला शिष्य मानला हे देखील तुझं भाग्य आहे. त्यामुळे नक्कीच ह्या जुईनगरचा एक चांगला विकास घडवण्याकरता आदरणीय गणेशजी नाईक साहेबांची दूरदृष्टी ही वेगळी आहे. आपल्या शहरामध्ये जेव्हा आपल्या शहराचं बजेट हे 50 कोटी होतं, किती कोटी होतं?
50 कोटी. आणि त्यावेळेस कोणीही पाणी कुठून आणावं, आपल्या शहराला पाण्याची कमतरता भासू शकते आणि त्याकरता आपल्याला नियोजन करायला पाहिजे.
तू फोटो पण काढतो का फक्त व्हिडिओ? व्हिडिओ.
आणि जेव्हा आपली क्षमता नसताना आपल्या शहराचं हित लक्षात ठेवून तेव्हा 500 कोटी जेडी साहेब बरोबर, म्हणजे 50 कोटी आपलं बजेट असताना 500 कोटीचं आपलं मोरवे धरण देण्याचं दूरदृष्टिकोन हा आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी तेव्हा घेतला. आता आपली 50 कोटी आपलं बजेट असताना 500 कोटीचं धरण घेतलं आणि जर आता जर 5000 कोटीला जरी आपण ते धरण कोणाला द्यायला विकलं तर 6000 कोटीची किंमत लावणारी लोक आपल्याला महानगरपालिका आपल्याला भेटतील. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आपल्या शहराचं हित लक्षात ठेवून अजून भविष्यातील आपल्या नवी मुंबईची वाटचाल सुकर होण्याकरता आदरणीय नाईक साहेबांनी अत्यंत चांगलं नियोजन करून त्यांचे अत्यंत अभ्यासू शिलेदार हे अत्यंत अभ्यासपूर्वक प्रत्येक परिस्थितीशी झुंजण्याकरता तयार आहेत. करोनाच्या कालखंडामध्ये आपण सगळ्यांनी दाखवलेला संयम आणि आपल्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत आणि खास करून मी त्या मेहनतीमध्ये जेडी सुतारांचं आणि Vijay Sale त्यांच्या कार्यकर्त्यांचं कौतुक मनापासून करतो. आपल्या जीवाची आणि कोणत्याच गोष्टीची पर्वा न करता आपण आपला परिसर सुरक्षित ठेवला पाहिजे, त्यांना आपलं कर्तव्य म्हणून काहीतरी आपली जबाबदारी पूर्ण केली पाहिजे, याकरता पूर्ण शक्तीनिशी त्यांनी प्रयत्न केले. खरं तर वेळ जास्त झाला, मला खूप बोलायचं होतं, आपल्याशी संवाद साधायचा होता, पण विजय पण खूप बोललाय आणि जेडी साहेब पण खूप बोलले आणि न बोलता कळतं कोणाला, तर मग ते जेडी साहेबांचे आणि Vijay Saleंचे कार्यकर्ते हे दुसरे त्याशिवाय कोणी असू शकत नाही. त्यामुळे जास्त काही न बोलता आपण ज्येष्ठांचं महत्व हे अनन्यसाधारण आहे. विविध क्षेत्रांमध्ये काम केलेले आपण ज्येष्ठ, त्यांच्या अनुभवाची शिदोरी आपण येणाऱ्या भविष्याकरता देता. आता हे कॉम्प्युटरचं युग आहे, मोबाईलचं युग आहे, परंतु हे कितीही जरी वेगळं वेगळं तंत्रज्ञान आलं तरी जर लहान मुलांना संस्कार द्यायचे असतील, त्यांचे लाड पूर्ण करायचे असतील आणि योग्य मार्गाने जर आपल्या नातवंडांना, आपल्या कुटुंबाच्या, आपल्या शहराच्या, देशाच्या भवितव्याला घडवायचं असेल तर एकच नातं त्यांना योग्य पद्धतीनं घडू शकतं आणि ते नातं आजी आजोबांशिवाय दुसरं कोणी असू शकत नाही. त्यामुळे आपल्या देशाचं भवितव्य घडवणाऱ्या आजी आजोबांचा सन्मान हा झालाच पाहिजे. आपण खूप वेळ प्रतीक्षा करून मला आपल्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्व ज्येष्ठांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आम्ही जो या नवी मुंबईच्या विकासाचा संकल्प उद्दिष्ट आहे तो पूर्ण करण्याकरता आम्हा सगळ्यांना करतो, रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर विचार मांडले साहेब.